आज मी तुम्हाला ना असा ज्यूस दाखवणार आहे की ज्यामुळे तुमची स्किनच काय पण हेअरफॉल पण थांबेल. तर नमस नमस्कार मैत्रिणींनो, Geetas Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज ना मी तुम्हाला जो माझ्या सोब सोबतचा अनुभव आहे तो मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर मला ना श बरेच महिने, चार पाच महिने हेअरफॉलचा खूप मोठा इश्यू झाला होता आणि खूप प्रमाणात माझे केस जात होते. तर मी डॉक्टर्स पण केले पण तरीही त्याच्याने काही फरक पडत नव्हता. शेवटी ना मी असं ए बी सी ज्यूसबद्दल सॉरी ए बी सी ज्यूसबद्दल बरंच काही काही ऐकलं होतं. तर मी ठरवलं की आता आपण ना रोज ना हा ज्यूस करून पियायचा, कारण कदाचित आपल्या शरीरामध्ये कुठले विटामिन्स वगैरे कमी झाले असतील तर त्यामुळे हे हेअरफॉलचा इश्यू हा होऊ शकतो. तर त्यासाठी मी हा ज्यूस आहे ना ए बी सी ज्यूस, तसं तर बरेच व्हिडिओ आहेत पण मी ज्या पद्धतीने बनवते आणि लास्ट एक महिना मी हा ज्यूस घेते आणि त्याच्याने मला इतका फरक जाणवला ना, माझे केस अगदी गळायचे थांबलेत. म्हणून मला असं वाटलं की हा व्हिडिओ ना आपण ज्यांना हा असा प्रॉब्लेम असेल त्यांच्यासोबत शेअर करूयात, त्यांनाही थोडासा फायदा होईल. तर इथे आता ना मी ए बी सी ज्यूसमध्ये खरं तर ॲपल, बीटरूट आणि कॅरेटचा करतात, पण मी इथे आता ना एक डाळिंब घेतलं आहे, ॲपल घेतलं आहे, एक बीट घेतलं आहे, तसंच एक आवळा आणि गाजर घेतलं आहे. आता ह्या सगळ्यांचा मिळून जे मी प्रमाण दिलं आहे ना आणि जेवढ्या साईजमध्ये घेतलं आहे तेवढंच घ्यायचं आहे, कारण त्याच्या चवीमध्ये मग पण फरक पडतो. तर इथे जे डाळिंब आणि आवळा आहे तो आवळ्याने आपण जर हाताने केलं तर आपले ना हात काळे होतात, हे नखाच्या साईडला आहे ना काळं काळं होतं आणि जे कितीही आपण प्रयत्न केला तर ते जा शक्यतो जात नाही रोज रोज आपण ज्यूस केल्यावर. तर इथे पण माझं काळं झालं होतं बोटाला, पण आता मी काय केलं त्याच्यावर एक उपाय शोधून काढला आणि मी रोज हँडग्लोव्ज वापरते. तर लास्ट एक महिना हा ज्यूस करून मी पिते. आता मी हँडग्लोव्ज पण हे ना धुवून घेतले का, तर ह्याला काही पावडर वगैरे असेल तर ती आपल्या ज्यूसमध्ये जाऊ नये याच्यासाठी. तर आता सर्वप्रथम आहे ना आपण इकडे जे डाळिंब घेतलं आहे ते डाळिंब आधी आपण कट करून घेऊया. आणि डाळिंब का तर त्याच्यामधल्या ज्या बिया आहेत त्या बिया आपल्याला कशा वेगळ्या करायच्या आणि ज्यूस कसा वेगळा करायचा हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीत सा म्हणजे ते सेपरेट असं करून घ्यायची गरज नाही किंवा चाळणीवर जोरात दाबून काढायची गरज नाही. तर माझ्याकडे ना डाळिंब हे करण्यासाठी म्हणजे आपला मिक्सर पण चालेल आपला, फक्त तो करताना काय करायचं ते तुम्हाला सांगते. आता माझ्याकडे ना इथे हा वंडरशेफचा चटणी मिक्सर आहे, त्याच्यामध्ये एक ज्युसरचं पण भांडं येतं. तर त्याच्यात मी आता हे सगळे डाळिंबाचे दाणे आहेत, डाळिंबाचे दाणे घालताना लक्षात ठेवायचं त्याच्यामध्ये कुठला खराब असेल तर तो काढून टाकायचा आणि चांगले दाणे घ्यायचे. आता मी ना ह्याच्यामध्ये जे पाणी घातलं ना, जितके दाणे होते ना तिथपर्यंतच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर मी आता काय करणार आहे, हे मिक्सरला लावून चालू बंद चालू बंद करत आपल्याला तीन चार वेळा आपल्याला हा मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा आहे आणि जर तुम्ही साध्या मिक्सरवर करत असाल तर बंद चालू बंद चालू करून करा. सलग आपल्याला मिक्सर फिरवायचा नाही आहे, नाहीतर मग ते जे दाणे पण आतल्या बिया पण आहेत ना त्या पण बारीक होऊन जातात आणि थोडंसं ज्यूस कडवट लागतो. तर इथे आता मी तसं करून घेतलं आणि एका चाळणीमध्ये ते गाळून घेणार आहे, म्हणजे बिया सेपरेट. बघा तुम्हाला आत्ता दिसतंय त्या भांड्यामध्ये बिया अख्ख्या वेगळ्या झालेल्या आहेत. तर हे पण आता आपण गाळून घेतलं आहे आणि चांगलं आता घट्ट असं पिळवून घेऊया. मी मी आता हे आता समजा तुमच्याकडे असं पोटॅटो स्मॅशर किंवा काय असेल तर त्याच्याने करा, जेणेकरून तुमचे हात काळे होणार नाही, कारण डाळिंबाने तर होतातच हात काळे. तर इथे आता मी करून घेत आता मी इथे हँडग्लोव्ज घातल्यामुळे मी स्वतः आता हातानेच ते पिळून घेते, कारण तसं करण्यामध्ये थोडासा वेळ जाईल म्हणून. आणि घट्ट आपल्याला पिळून घ्यायचं आणि ते सेपरेट आपण काढून टाकूया. तर डाळिंब मी पहिल्यांदा का दाखवलं, कारण आपल्याला बिड्या बिया ज्यूसमध्ये घ्यायचं नव्हतं. आता आपण आवळा, बीट आणि गाजर हे एकत्र कट करून घेणार आहे, म्हणजे स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यावरचं ज्या साल आहे, आता मी इथे बीट आणि गाजर स्वच्छ धुवून घेतलं आहे. गाजरची मी वरची साल काढली नाही, कारण ते मी चांगलं एक मी व्हिडिओ पण शेअर केला होता, हे कसं स्वच्छ एका वायर कॉ क्लॉथचा वापर करून कसं ते त्याची माती काढून टाकायची, तर त्याचा शॉर्ट व्हिडिओ पण माझा चॅनलवर अपलोड आहे. तर इथे माझे गाजर आणि आवळा झाला आहे कट करून. आता मी इथे बीट कट करून घेते. तर बीटही काढताना ह्याचं वरचं साल काढून टाकायचं, बारीक तुकडे करायचे. आता हे सगळे तुकडे झाले ना की आपण हे एकत्रच त्या मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. मी असं हे सेपरेट सेपरेट प्रत्येक गोष्ट का करते हे तुमच्या लक्षात येईल. आता या बी बघा, मगाशी जी बी दिसते म्हणून तुम्हाला मुद्दामून दाखवली. आणि या मिक्सरमध्ये घालून मी आता इथे फक्त मी सुरुवातीलाच पाण्याचा उपयोग केला आहे. आता ह्याच्यानंतर मी पाण्याचा उपयोग करणार नाही आहे. आता आधी हे सगळं त्या ज्युसरमध्ये, म्हणजे जे ज्युसरचं भांडं आहे त्याच्यामध्ये घालून घेते. आणि जे आपण डाळिंब आता वाटलं होतं त्याचं जे पाणी निघालं ते पाणीच त्याच्यात घालणार. आणि कारण काय आहे माहिती आहे, गाजर आणि ह्याच्यामध्ये एवढा ज्यूस निघत नाही, तर त्याच्यासाठी थोडंसं पाणी ॲड करावं लागतं. तर ह्याच्यासाठी मी आता डाळिंबाचं पाणी ॲड करून पुन्हा ते वाटून घेतलं आणि हेही आता मी चांगलं पिळून घेणार. आणि ह्याचा जो चोथा राहतो फळा, तो चोथा मात्र टाकून द्यायचा नाही, त्याचाही पुढे मी उपयोग काय करायचा ते तुम्हाला सांगणार आहे. पुन्हा हे मी थोडंसं स्मॅशरने असं दाबून घेते किंवा थोडंसं आधी दाबून घ्यायचं, म्हणजे काय एक्स्ट्रा जास्तीचं जे ज्यूस असतो तो निघून जातो आणि मग थोडा जो राहतो तो असं हाताने पिळून घेतला ना की लगेच तो मग निघतो, नाहीतर मग तो हाताने करताना थोडासा वेळ जातो. तर मी इथे हा घट्ट पिळून घेते आणि त्याच्यानंतर पिळल्यानंतर हे आपल्याला सेपरेट ठेवायचं आहे, टाकायचं नाही आहे. याचा उपयोग मी शेवटी काय करणार, आपली एकही गोष्ट ह्याच्यातली वाया गेली नाही पाहिजे, त्याचा उपयोग झाला पाहिजे. तर हे मी आता हा जो चोथा आला आहे तो बाजूला ठेवते. आता ह्याच्यानंतर आहे ना आपण ॲपल कट करून घेणार आहोत. तर ॲपल कट करता करताना पण काय करायचं, आता हे थोडंसं बाजूला ठेवूया. त्या ॲपलवर बघा कधी कधी ना वॅक्स वगैरे असतं, तर ते आपल्या पोटात जाऊ नये याच्यासाठी मी हे वरचं जे साल आहे ते काढून घेते. मात्र जे आतमधलं आहे ते सगळं आपल्याला बी सोडून सगळं आपल्याला त्या ज्यूसमध्ये घ्यायचं, आपण ते टाकणार नाही आहोत. म्हणून मी असं सेपरेट सेपरेट करून घेतलं का, तर ते आपल्याला सगळं पूर्ण आपल्या पोटात गेलं पाहिजे. याच्यासाठी आपण सगळं जर काढून टाकलं तर मग काय पोटात जाणार, म्हणून मग मी असं करते. आता मी हे कट करून ह्याच्यातली बी आपल्याला काढून टाकायची आहे. तर इथे आता मी तुकडे करते आणि बी काढून टाकते आणि त्याच्यानंतर त्याचे बारीक तुकडे करायचे आणि ते आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे. पुन्हा मिक्सरला लावताना त्याच्यामध्ये आता हे माझे कट करून इथे झालेले आहेत, तर मी आता हे पुन्हा त्या ज्यूसरच्या भांड्यामध्ये घेते. आणि जो आता आपण ज्यूस काढून ठेवला होता ना, कारण ॲपलचा पण असा ज्यूस निघत नाही, तर मी काय करणार, पुन्हा जो आपण ज्यूस काढला तो ज्यूस पुन्हा त्याच्यात ओतणार. म्हणजे काय, जास्तीचं आपल्याला पाणी न वापरता याच जे थोडं पाणी वापरलं त्याच्यामध्येच आपल्याला सगळा ज्यूस करून घ्यायचा. बघा आता हा ज्यूस ॲपल पण माझं घालून वाटून झालेला आहे आणि आपला आता हा ज्यूस रेडी आहे. ह्याच्यामध्ये काही टाकायचं नाही, मीठ नाही, मिरी पावडर नाही, काही काही टाकायचं नाही. असाच हा ज्यूस नाही इतका पियाला सुंदर लागतो ना बघा, आणि व्यवस्थित झाला. आता आपलं फक्त काय आहे, तो चोथा बाजूला झाला आहे, बाकी सगळं आपण ह्याच्यात वापरलेलं आहे. आता त्याचंही मी तुम्हाला सांगते. तर अशा प्रकारे आपले एवढं जे मी प्रमाण दिलेलं आहे त्याच्यामध्ये दोन ग्लास ज्यूस होतं, मी जेवढं दाखवलेलं तेवढंच तुम्ही घ्या. अगदी मोठाही बीट घेऊ नका किंवा लहानही, चवीमध्ये थोडासा फरक पडतो, कारण तो आपण एवढा रोज रोज घेणार तर तो पियावासा पण वाटला पाहिजे म्हणून. आणि ह्याचा बघ, आता बघा ते ॲपल टाकल्यामुळे तसं त्याचं ते किती जाड दिसतंय आपल्याला. आणि ह्याच्यामुळे काय माहिती आहे, आपल्याला भूकही जास्त लागत नाही. हे ज्यूस घेतल्याने तुमचं ना वजनही कमी होतं आणि तुम्ही दिवसभर एनर्जेटिक राहता, कारण हे मी माझ्या अनुभवावरनं सांगते, तुम्हाला थकायला होत नाही. तर निदान बायकाने तरी, कारण काय आपल्याला काम करत राहतो आणि मग कामाच्या नादात आपले सगळे विटामिन कमी होऊन जातात, आणि ॲटलिस्ट बायकाने तरी हा आठवड्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसातनं एकदा किंवा महिन्यातनं एकदा तरी घेतलाच पाहिजे. तर आता ह्या चोथ्याचं काय करायचं ते तुम्हाला सांगते. हा ना एक तर तुम्ही झाडांना टाका खत म्हणून. बघा मी टाकलं झाडांना टाकते तर माझं हे पुदिन्याचं झाड आहे, किती छान आलेलं आहे. मी काय करते, जे चोथा प्रत्येक वेळी होतो कधी झाडांना टाकते, कधी त्याचा पराठ्यासाठी उपयोग करते, तर कधी बघा आता हे ग्लास, आता मी हे जग काचेचं जग भरून पाणी घेतलं आहे आणि त्याच्यात तो फळांचा जो चोथा राहिला आहे तो त्याच्यात टाकला आहे. हे थोड्या वेळाने ना ते जे चोथा असतो ना तो खाली सेटल होता आणि वर त्याचा सगळा ज्यूस निघतो. तर मी तुम्हाला आता दाखवते थोड्या वेळाने त्याचं. तर तो सगळा चोथा खाली येऊन बसणार. बघा हे बघा आता हे पाणी लाल झालेलं आहे. हे काय करते मी दिवसभर थोडं थोडं तरी पिते किंवा याचा चपातीमध्ये उपयोग करते किंवा पराठ्यासाठी उपयोग करते. म्हणजे आपला हा कुठेच वेस्टेज जात नाही. शेवटी तो आपल्या पोटात तरी जातो, नाहीतरी झाडांना तरी खत म्हणून मिळतं. तर अशा पद्धतीने तुम्हीही हा ज्यूस ए बी सी ज्यूस करून बघा. आणि मला त्याचा खूप फायदा झाला आहे, म्हणून मला असं लो ज्यांना केस गळती आहे त्यांना किती त्रास होतो ते मला कळू शकतं. हा ज्यूस केस स्किन स्किन पण तुमची खूप छान होते आणि दिवसभर तुम्ही एनर्जेटिक राहता. तर तुम्ही नक्की करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह.